मनसेच्या अधिवेशनाचं विशेष काय त्यावर आपण नजर टाकणार आहोत. सकाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. मनसेचा नवा झेंडा ज्याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती, राज ठाकरेंकडून त्याचं अनावरण करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं ते लक्ष वेधून घेतलं या महाधिवेशनात व्यासपीठावर असलेल्या सावरकरांच्या प्रतिमेनं. त्यानंतर झेंड्यावर राजमुद्रा, अमित ठाकरेंचं लॉन्चिंग करण्यात आलं. शिबिरात विविध विषयांवर मार्गदर्शन सुरू आहे. या दरम्यान ठाण्याचा अविनाश जाधव ज्यांनी सगळ्यांशी संवाद साधला आणि राज ठाकरेच पुढचे हिंदू हृदय सम्राट असतील असं वक्तव्य केलं, ज्याने मोठा वाद निर्माण झालेला आहे. जाधवांच्या वक्तव्यावरून शिवसेनेच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. काही वेळामध्ये राज ठाकरेंची सभा होतीये आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. देशभरातून आलेल्या मनसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे. Raj Thackeray या महाअधिवेशनात काय बोलतात? दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा जो शिवसैनिकांकडून सत्कार होणार आहे, वचनपूर्ती सोहळ्यामध्ये हा सत्कार होणार आहे. आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनीच मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पक्षाच्या नव्या झेंड्याचं अनावरण केलं. सरकारवर नजर ठेवण्याची मनसे शॅडो कॅबिनेट तयार करणार असल्याची माहिती शिरीष सावंत यांनी दिली. राज्य सरकारच्या प्रत्येक मंत्र्याच्या कामावर मनसेचं शॅडो कॅबिनेट लक्ष ठेवणार आहे असंही स्पष्ट करण्यात आलं. मनसे.
भारतीय जनता पक्षापेक्षा सक्षमपणाने मनसे काम करायला लागलं तर डोकेदुखी उलट आमची कमी होईल असं मला वाटतं. त्यामुळं आमच्या विरोधी काम करण्याची त्यांची भूमिका आहे असं मला आज वाटत नाही. पण विरोधी भूमिका म्हणून त्यांनी शॅडो कॅबिनेट करणे, बाकीच्या सगळ्याच याच्यावर वॉच ठेवणे, सक्षम महाराष्ट्रात विरोधी पक्ष पाहिजे आणि तो आंधळा नसला पाहिजे अशी आमची धारणा आहे. आणि त्यामुळे विरोधाला विरोध न करता अभ्यास करून विरोध जर केला तर त्याने महाराष्ट्राची अधिक प्रगती होऊ शकते. आणि त्यासाठी कोणीही विरोधक असला आणि त्यांनी चांगला आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी विरोध केला तर त्याचं स्वागतच आहे.
मला वाटतं विरोधी पक्षात जे जे असतात ते नेहमीच सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवत असतात आणि सरकारला सुद्धा हे उपयोगी असतं. काही चुकलं असेल, काही जनतेच्या अहिताचं होत असेल, ते कधी मंत्र्यांमुळे होतं, कधी ब्युरोक्रॅट्समुळे होतं. तर अशा प्रकारे सक्षम विरोधी पक्ष झाला तर तो राज्याच्या जनतेचा हिताचाच ठरेल.
सगळ्यांनाच अधिकार आहे की कामकाजावर लक्ष ठेवण्याचा. त्यांनी कॅबिनेट केली, शॅडो कॅबिनेट, याचा काय मला म्हणायचं नाही. सगळ्यांना अधिकार असतो. शेवटी राज्य शासन त्यांचं आहे, सर्वांनी.